हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आता गणपती बाप्पा पण जवळ आले आहेत, तर गणपती बाप्पाला छान असं आपण नैवेद्य करायचं आहे, मोदक, त्यांच्या आवडीचे मोदक करायचे आहेत. तर आज आपण एक वेगळ्या पद्धतीचे मोदक करायचे आहेत, दुधीचे मोदक. हे बघा, हे मी दुधी घेतलेली आहे, हे अर्धा दुधी घेतलेला आहे, त्याला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण ना दुधीची ही साल आहे ना, ती आपल्याला काढून टाकायची आहे. आता जो आपण दुधी सोलला आहे त्याला छान असं आपण किसून घ्यायचं आहे आणि किसण्यासाठी जी मोठ्या होलवाली चाळणी असते ना, ती घ्यायची आहे. आणि जो मधला बी असतो ना, तो भाग आपल्याला घ्यायचा नाही आहे, म्हणून आजूबाजूने छान असं आपल्याला किसून घ्यायचं आहे. हे बघा, मी असा सर्व दुधी हा मी किसून घेतलेला आहे. फक्त हे ज्या बीचा भाग असतो ना, तो आपल्याला नाही घ्यायचा आहे. आणि हा दुधी तुम्ही डाळीमध्ये, भाजीमध्ये पण वापरू शकता. आता आपण हे एकत्र करून घट्ट पिळून घ्यायचं आहे. जे पाणी असतं ना दुधीचं, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता मी हे पाणी पण साईडला ठेवते. हे पाणी पण तुम्ही सूपसाठी, डाळीसाठी किंवा पीठ मळायला वापरू शकता. आपण हा दुधी सर्व असं मस्त घट्ट पिळून घेतलेला आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. आता मी इथे पॅन ठेवला आहे. ह्या 1 चमचा मी तूप घेते आहे. आता आपण हा दुधी आपण जो पिळला आहे घट्ट, ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि या तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा. आपण ही काळजी घ्यायची का दुधी पिळताना पाणी अजिबात राहायला नाही पाहिजे दुधीमध्ये, नाहीतर मग काय होणार, मोदक आपल्याला वळता जमणार नाही. मोदक वळताना मोदक एकदम नरम पडतील. तुम्ही मोदकाच्या ऐवजी लाडू पण करू शकता. 2 ते 3 मिनिटं छान असं दुधी आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे बघा, 2 मिनिटं छान असं मी दुधी तुपात परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे मी दूध ॲड करते आहे. फक्त दुधी आपल्याला शिजून घ्यायचं आहे, शिजेल एवढंच आपल्याला दूध ॲड करायचं आहे, जास्त दूध ॲड नाही करायचं आहे. प्रमाण तुम्ही घ्याल ना, तर दुधी घट्ट पिळून झाल्यावर तुम्ही मापून बघायचं. 1 कप जर तुमचा दुधीचा किस होत असेल ना, तर तुम्ही पाव कप दूध घ्यायचं आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि छान असं 3 ते 4 मिनिटाभर शिजून घ्यायचं आहे. दुधी किसल्यावर जर तुमचा दुधीचा किस 1 कप होत असेल तर तुम्ही काय करा, पाव कप तुम्ही दूध घ्यायचं आहे. हे बघा, 4 मिनिटं झाली आहे. झाकण उघडून बघूया आपण. हे बघा, दूध आपलं आटलं गेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर ॲड करायची आहे.
तुम्ही किती गोड खाता ना त्याप्रमाणे तुम्ही साखर ॲड करू शकता. पण जर 1 कप दुधीचा किस असेल तर तुम्ही अर्धा कप साखर घेऊ शकता. अर्धा कप नाही तर पाव कप साखर घेऊ शकता, कारण आपण ह्याच्यामध्ये मिल्क पावडर पण ॲड करणार आहोत. आता परत झाकण ठेवूया आणि साखर छान अशी मेल्ट होईपर्यंत, विरघळेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण उघडून बघूया आपण. दुधी पण आपला छान असा शिजलेला आहे. आता जर तुम्हाला हवं असेल, जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं तुम्ही फूड कलर ॲड करू शकता, कारण मोदक छान असे दिसायला पाहिजे म्हणून आपण थोडासा मी एक फूड कलर ॲड करते आहे. तुम्हाला जर फूड कलर ॲड नसेल करायचा तर तुम्ही स्किप पण करू शकता. आता याला छान अशी बाइंडिंग आणि टेस्ट येण्यासाठी आपण ॲड करायचं आहे अर्धा कप मी हे खोबऱ्याचा किस, डेसिकेटेड कोकोनट ते मी ॲड केलेलं आहे आणि हे अर्धा कप मी हे मिल्क पावडर घेतलेली आहे. आता आपण छान असं मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला वाटतं का अजून पाणी आहे आपल्या दुधीमध्ये तर तुम्ही आणखी 1 ते 2 चमचे मिल्क पावडर आणि 1 ते 2 चमचे तुम्ही खोबरं म्हणजे डेसिकेटेड खोबरं, डेसिकेटेड कोकोनट तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मोदकाला छान असा चकाकी येण्यासाठी आपण थोडंसं तूप ॲड करायचं आहे. अर्धा ते 1 चमचा तूप ॲड करायचं आहे. म्हणजे काय होतं, मोदकाला छान अशी वरती चमक येते. आणखी आपल्याला 1 ते 2 मिनिटं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट व्हायला पाहिजे. हे बघा छान असं आपल्याला असा गोळा फिरतो आहे. हे बघा व्यवस्थित, हे बघा छान असा गोळा होतो आहे. आता हे मी गॅस बंद करते आहे आणि पंख्याखाली थंड करून ठेवायचं आपल्याला. हे असं पसरवून पंख्याखाली थंड करून ठेवूया आणि थंड झालं ना की आपल्याला मोदक ह्याचे बनवायचे आहे. तर हे बघा आपलं मोदकाचं मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. आता आपण हा मोदकाचा साचा घ्यायचा आहे. थोडंसं आपण त्याला तूप लावायचं. आणि हे मी मोदक सिंपल केले आहेत. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू बदाम वगैरे ॲड करायचं असेल, काजू बदाम थोडेसे कापून भरड करायची आणि ते ह्याच्यामध्ये तुम्ही तुपामध्ये परतून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला जर मोदक करायचे नसतील तर तुम्ही याचे लाडू पण करू शकता.
हा बघा, आपला दुधीचा मोदक दिसायला किती सुंदर सुरेख दिसतो आहे आणि कलर पण छान आलेला आहे. याच प्रकारे आपण बाकीचे मोदक पण बनवून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये अशी डेसिकेटेड कोकोनट म्हणजे ॲड करून असं पण तुम्ही करू शकता. आणि हे मोदक ना फ्रीजमध्ये आरामात 15 दिवस छान टिकतात. फ्रीजच्या बाहेर फक्त एकच दिवस टिकेल, 1-2 दिवस, पण फ्रीजमध्ये तुम्ही ठेवलं ना तर छान असं 15 दिवस तुम्ही खाऊ शकता मोदक हे. या वर्षी आपण गणपती बाप्पाला छान असा वेगळ्या पद्धतीचा मोदक आपण देऊया. तर हे बघा फ्रेंड्स, छान मस्त असे आपले दुधीचे मोदक तयार झालेले आहे आणि मी हे वरती डेसिकेटेड कोकोनट स्प्रिंकल केलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये जर तुम्हाला हिरवा कलर नसेल ॲड करायचा तर तुम्ही चॉकलेट पावडर ॲड करून तुम्ही दुधी चॉकलेट मोदक पण करू शकता. ते पण खायला खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हा जर मोदक करायचा नसेल तर असे लाडू पण तुम्ही करू शकता, दुधीचे लाडू. हे बघा, ते पण खायला खूपच छान लागतात. तर फ्रेंड्स, या गणपतीला तुम्ही असे दुधीचे छान असे मोदक नक्की करा. तर ह्या वर्षी गणपती बाप्पाला छान छान असे हेल्दी दुधीचे मोदक नक्की करून द्या. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, रेसिपीला शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये, आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जी पण छान छान रेसिपी अपलोड करेन त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि ह्या व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.